Shri swami samarth. जय जय Swami samarth. एके दिवशी मुंबईचे सावकार भाऊ रसूल या नावाचे गृहस्थ अक्कलकोटास श्रींच्या दर्शनास आले. महाराजास साष्टांग नमस्कार घालून षोडशोपचार पूजा केली व दुसरे दिवशी ब्राह्मण भोजन घालून श्रींची प्रार्थना केली की, महाराज, माझ्या व्यापाराची जर भरभराट झाली तर 200 रुपये श्रीपुढे आणून ठेवीन. असा नवस करून ते मुंबईस निघून गेले. पुढे समर्थ कृपेने त्यांची भरभराट होऊन पुष्कळ पैसाही मिळाला. पुत्र संतानही झाले. मात्र श्रींचा नवस केल्याची आठवण ते विसरले. असे जाणून श्री एके दिवशी 3 वर्षाचे बालरूप धारण करून मुंबईत सावकाराचे घरी गेले व जिकडे तिकडे रांगू लागले. सावकार भोजनास बसले होते. मुलास पाहून म्हणाले, हे कोणाचे लेकरू आहे? इतक्यात श्रींनी बालरूप सोडून यतिरूप धारण केले व ते आसनावर बसून म्हणाले, एक शिवी देऊन त्याला आमचे 200 रुपये देतोस की नाही? असे बोलून ते एकाएकी गुप्त झाले. सावकारास आश्चर्य वाटले. नंतर त्याने कुटुंबासह अक्कलकोटी जाऊन श्री साष्टांग नमस्कार घातला व तो अपराधाची क्षमा मागू लागला. महाराज, मी मदांध होऊन नवसाची आठवण विसरलो. असे असूनही आपण दर्शन देऊन पुनीत केले. असे म्हणून त्याने 200 रुपये श्री पुढे ठेवले. samarth म्हणाले, काय रे, भोजन करा असे सुद्धा म्हटले नाहीस. मग आतिथ्य अभ्यागतास एक घासाचा सुद्धा थारा मिळणार नाही असे वाटते. सावकार म्हणाला, महाराज, आजपासून आलेल्या अतिथीस अन्नपाणी नेहमी देत जाईन. दुसरे दिवशी ब्राह्मण भोजन घालून श्रींची आज्ञा घेऊन तो मुंबईस परत निघून गेला. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth. अशा प्रकारे Shri swami samarth महाराजांनी आपल्या भक्तास त्यांनी विसरलेल्या नवसाची आठवण करून दिली आणि त्याच्याकडून तो पूर्णही करून घेतला. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth.